नव्वद टक्के ट्रेडर्स रोज चार्ट बघतात, call आणि put ची खरेदी विक्री करतात, पण open interest म्हणजे काय हे त्यांना माहितीच नसतं आणि म्हणूनच मार्केट वरती जाणार आहे की खाली जाणार आहे याचा अंदाज त्यांना व्यवस्थित येत नाही. Open interest म्हणजे तो सिग्नल आहे जो मोठे ट्रेडर्स आपल्याला देत असतात. मार्केटमध्ये एकूण किती कॉन्ट्रॅक्ट्स आज ओपन आहेत आणि कोणत्या लेव्हलवर जास्त पैसे लागलेले आहेत आणि कुठे स्मार्ट मनी सक्रिय आहे, तर हे आपल्याला open interest ने समजत असतं. या व्हिडिओमध्ये आपण अगदी बेसिक पासून समजून घेणार आहोत की open interest म्हणजे नेमकं काय आहे, टोटल open interest म्हणजे काय आहे, change in open interest म्हणजे काय आहे, या दोघांमध्ये काय नेमका फरक आहे आणि ह्या दोघांचा डाटा वापरून आपल्याला मार्केटचं डायरेक्शन जी आहे ती कशी ओळखता येते, तर हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. options मध्ये किंवा फ्युचर्समध्ये trading करत असताना फक्त चार्ट्स बघून जे आहे ते आपलं भागत नाही. Open interest नेमकं काय आहे ते समजून घेतलं तर आपल्याला मार्केटचा मूड, डायरेक्शन जे आहे ते वाचणं जे आहे ते सोपं जातं. तर चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या open interestचं, O Iचं नेमकं सायन्स काय आहे तर हे उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वेळेस ऑप्शनमध्ये trading करण्यासाठी सोपं होईल. व्हिडिओ जो आहे तो एकदम बेसिक लेवलचा बनवलेला आहे, तुम्हाला थोडासा लेंदी सुद्धा वाटू शकतो, परंतु अगदी नवीन ट्रेडरला समजेल अशा दृष्टिकोनातून माहिती जी ती दिलेली आहे. तर आपल्याला एन एस सीच्या वेबसाईटवर ही option chain जी आहे ती उपलब्ध असते. याच्यामध्ये ह्या इथं स्ट्राईक प्राइस आहे, जी प्राइस आता nifty मध्ये चालू असते त्याच्या स्ट्राईक प्राइस इथे असतात. या बाजूला कॉल्सची माहिती दाखवलेली असते, या बाजूला put ची माहिती दाखवलेली असते. त्याच्यातला हा सर्वात पहिला कॉलम जो इकडच्या बाजूनी तर तो O I म्हणजे टोटल open interest आणि चेंज इन O I म्हणजे त्या दिवशी बदल झालेला open interest असं या ठिकाणी दाखवत असतं. या ठिकाणी तसंच put चं open interest पूर्ण त्या स्ट्राईक प्राइसवरचा open interest आणि चेंज इन open interest म्हणजे आजच्या दिवशी open interest काय बदल झालेला आहे. मायनस असेल तर open interest कमी झालेला आहे आणि प्लस असेल तर open interest जो आहे तो वाढलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. आता हेच जे आहे ते आपल्याला चार्टवर सुद्धा बघायला मिळतं. तुम्हाला आता या ठिकाणी कॅल्क्युलेशन करावं लागतंय की आजचा open interest छप्पन हजार आहे, तो मायनस त्रेपन्न हजार जो आहे तो झालेला आहे. म्हणजे कालच्या दिवशी याचा open interest जो तो एक लाखच्या वरती होता आणि आज तो त्रेपन्न हजार मायनस झालेला आहे, म्हणून इथं छप्पन्न हजार राहिलेला आहे. हे कॅल्क्युलेशन करावे लागतात, परंतु ह्या ठिकाणी आपल्याला ग्राफिकल प्रेझेंटेशन जे आहे ते दिलेलं आहे. स्टॉक मोजो नावाची वेबसाईट आहे, याच्यामध्ये options लॅबमध्ये ही जी टॅब आहे याच्यामध्ये ही put call ratio हा सेक्शन आहे. या सेक्शनमध्ये आपल्याला हे put call ratio सुद्धा दिसतोय आणि या ठिकाणी change in open interest call versus put आणि टोटल O I म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टचा टोटल open interest जो आहे तो आपल्याला समजतोय या ठिकाणी. या ठिकाणी चेंज इन open interest हा जो आहे तो त्या दिवसाचा आहे, साडेनऊ वाजेपासून ते तीन साडेतीन वाजेपर्यंतचा. त्या दिवशी चेंज किती झाला, सुरुवातीला जो आहे तो कॉलचा open interest खूप वाढला, त्याच्यासोबत put चा पण वाढत होता, परंतु वाढण्याचा वेग जो आहे तो कॉलचा open interest वाढण्याचा वेग जास्त होता. त्याच्यानंतर काय झालं, एका वेळेला कॉलचा open interest सडनली ड्रॉप व्हायला लागलेला आहे आणि put चा open interest जो वाढायला लागलेला होता तो जास्तच तीव्रतेने वाढायला लागला. त्याच्यामुळे put चा open interest जो आहे तो वाढलेला आहे जास्त, त्याच्यामुळे मार्केट जे ते वरच्या बाजूला गेलेलं आहे, म्हणजे बुलिश मोमेंटम जे आहे ते मार्केटमध्ये आलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे आहे. पण याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर समजून सांगणार. फक्त सुरुवातीला जे ते आपल्याला open interest म्हणजे काय हे अगदी बेसिक समजून घ्यायचं आहे. काहींच्या कॉमेंट्स होत्या की open interest जे ते व्यवस्थित सांगा, अगदी बेसिक पासून सांगा, तर त्यांच्यासाठी आपण हे Open interest येते सांगतो. ओपन म्हणजे काय? जे कॉन्ट्रॅक्ट्स आज ओपन आहेत, म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट्स क्लोज झालेले नाही आहेत, तर असे कॉन्ट्रॅक्ट्स. आणि इंटरेस्ट म्हणजे काय? रुची, ज्या ठिकाणी इंटरेस्ट डेव्हलप होतोय बाईंग आणि सेलिंगसाठी, तर असे कॉन्ट्रॅक्ट जे आहेत तर त्याला म्हणतात open interest. आता उदाहरण घेऊयात आपण. असं समजा की आता nifty जो आहे तो वीस हजार सुरू आहे. हा, हा एक दिवस आहे, त्या दिवसामध्ये आपण असा विचार करू की nifty आपण सगळेजण trading करतो, परंतु आज आपण कोणीच ट्रेड करणार नाहीये, इतर दुसरे कोणतेच लोक ट्रेड करणार नाही, फक्त ट्रेडर ए आणि ट्रेडर बी हे दोनच लोक trading करणार आहेत आज दिवसभर nifty. ठीक आहे. ज्या वेळेला सकाळी साडेनऊ वाजता ट्रेडर ए ला वाटेल, त्याला असं वाटतंय की आता nifty जो आहे तो एकवीस हजाराकडे जाईल, असं समजा फक्त की एकवीस हजारापर्यंत जाईल. एवढं एक हजार पॉईंटची मूव एका दिवसात येत नाही, परंतु त्याला वाटतंय की येणार आहे मूव, तर एकवीस हजाराकडे जाणार आहे, तर तो काय करेल, एकवीस हजारची call जी आहे ती बाय करणार. परंतु आता त्याला जर समजा बाय करायचं आहे तर त्याला बाय करण्यासाठी एकवीस हजारची call कोणीतरी सेल करणारा हवं. तुम्हाला एखादं घड्याळ जर कधी घ्यायचं आहे तर ते घड्याळ विकणारा दुकानदार जो आहे तो उपलब्ध पाहिजे, तर तुम्हाला ते घड्याळ घेता येईल. अगदी सेम त्याच पद्धतीने जर समजा त्याला एकवीस हजारची call जर कधी बाय करायची आहे तर त्याला एकवीस हजारची call कोणीतरी सेल करणारा जो आहे तो पाहिजे. आणि ट्रेडर बी जो आहे तो असा आहे की ज्याला एकवीस हजारची call सेल करायची आहे. आता याला वाटतंय की मार्केट वरती जाणार आहे, परंतु याला वाटतंय की मार्केट जे आहे ते एकवीस हजारच्या वरती जाणार नाहीये, म्हणजे एक तर एकवीस हजारच्या खालीच राहील, म्हणजे साईडवेज मुवमेंट देईल वीस हजार ते एकवीस हजारच्या दरम्यान, किंवा वीस हजार पासून लगेच खाली पडायला सुरुवात होईल, एकोणीस हजारकडे जाईल. म्हणून तो काय करेल, call सेल करेल. त्याचा व्ह्यू जो आहे तो अशा पद्धतीचा असेल, साईडवेज किंवा डाऊन साईडचा. यांनी साडे नऊ वाजता त्याला वाटलं, त्याच्याने त्यांनी साडे नऊला ऑर्डर टाकलेली आहे टर्मिनलला, परंतु ती एक्झिक्यूट झालेली नाही, कारण की मार्केटमध्ये दोनच प्लेअर आहेत आज, ट्रेडर ए आणि बी. मी नाहीये, तुम्ही नाहीये आणि इतर दुसरे मोठे ट्रेडर सुद्धा नाही आहेत, फक्त हे दोघंच ट्रेडर्स आहेत. साडे नऊला याची मार्केटला ऑर्डर जी ती पडलेली ती ओपन आहे अजून, ऑर्डर जी ती एक्झिक्यूट झालेली नाहीये, बायची ऑर्डर, call बायची ऑर्डर. दहा वाजता काय होतंय की ट्रेडर बीला वाटतं की मी सांगितल्याप्रमाणे वाटतंय की खाली जाईल मार्केट, तर तो काय करेल की एकवीस हजारची call जी आहे ती सेल करण्यासाठी ऑर्डर टाकेल. मग ज्या वेळेला ह्यांनी ऑर्डर टाकेल त्यावेळेला ही ऑर्डर मॅचअप होईल टर्मिनलला किंवा एन एस सीच्या कुठल्या ज्या काय जिथं ऑर्डर्स मॅचअप होतात त्या ठिकाणी, आणि मग ह्या दोघांचा कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो होईल. ठीक आहे. त्याच वेळेला दहा वाजता ह्याची ऑर्डर एक्झिक्यूट होईल, कारण की ह्यानी दहा वाजता ऑर्डर टाकलेली आहे. ठीक आहे. या दोघांचा कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो झालेला आहे, म्हणून त्या ठिकाणी एकवीस हजारच्या ठिकाणी इंटरेस्ट जो आहे तो डेव्हलप झालेला आहे ट्रेडर एचा आणि बीचा, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो केलेला आहे. आणि म्हणून तो कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो एकच कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे त्या ठिकाणी open interest जो आहे तो डेव्हलप होईल एक. दहा वाजता दुपारीपर्यंत तो एक open interest जो आहे तो डेव्हलप होईल. याच्यामध्ये काय ऑर्डर असणार आहे, यांनी बाय केलेले call एकवीस हजारची आणि यांनी जी ती एकवीस हजारची call सेल केलेली आहे. ठीक आहे. आता काय होतं दुपारी अजून तीन वाजता की ट्रेडर सी जो आहे तो मार्केटमध्ये येतो. यांनी जे समजा मार्केट nifty जो आहे तो वरती गेला, एक वीस पाचशे पर्यंत गेला. ह्याला जे आहे याच्यामध्ये कॉलमध्ये एकवीसशेच्या कॉलमध्ये पाच रुपये जे ते प्रॉफिट दिसतंय. ठीक आहे. याला असं वाटेल की आता मला ते प्रॉफिट जे ते बुक करायचंय, म्हणजे हा काय करेल, ती call बाय केलेली ती सेल करेल. ठीक आहे. परंतु ही सेल केव्हा करू शकतो, ज्या वेळेला एखादा ट्रेडर सी येईल, तो त्याला बाय करायचा असेल की आता मला एक दहा रुपयाची पाच रुपये प्रॉफिट झालेलं आहे याला, आता मला सुद्धा पाच रुपये प्रॉफिट होईल, म्हणून तो जेव्हा बाय करेल तर तेव्हा या दोघांचा एक जो आहे तो ट्रेड जो आहे तो होईल, ठीक आहे, हा त्याची पोझिशन सेल करेल, हा बाय करेल, परंतु हा जो आहे तो त्याला अजून सेल करायचा नाही, कारण की हा आता लॉसमध्ये चालू आहे, पाच रुपये हा प्रॉफिट कमवलेला आहे, हा पाच रुपये लॉसमध्ये आहे. हा म्हणेल की नाही मला एक्सपायरी पर्यंत थांबायचं आहे, याला बाय करावं लागेल याची पोझिशन क्लोज करण्यासाठी, तर हा एक्सपायरी पर्यंत थांबणार आहे समजा. तर ह्या दोघांमध्ये आता ट्रेड जो आहे तो होईल, परंतु कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो एकच अस्तित्वात आहे. हा हे काय करतायत की ते फक्त बदल करतायत, चेंज करताय, ठीक आहे. म्हणजे मग ट्रेडर सी जो आहे आता कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो कोणामध्ये राहील, ट्रेडर सी यांनी बाय केलेला आहे आणि ट्रेडर बी ह्या दोघांमधला कॉन्ट्रॅक्ट राहील. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टचा जो आहे तो सेम आहे, त्याच्यामुळे open interest जो आहे तो चेंज होणार नाहीये, तो एकच राहील, ठीक आहे. परंतु जर अशी कंडिशन आली की ट्रेडर ए नी जी पोझिशन क्रिएट केलेली ऑलरेडी बायची आणि ट्रेडर सी ला सुद्धा बाय करायचं आहे आणि ट्रेडर बी ला वाटलं की अरे माझी पोझिशन लॉसमध्ये आहे, मला अजून एक कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो सेल करायचा आहे, तर मग त्यावेळेला ही याची तशीच राहील पोझिशन, याची पण पोझिशन ऍड होईल, त्यावेळेला open interest जो आहे तो दोन हा तयार होईल. म्हणजे याच्याकडे दोन सेल केलेले असणार, एक एकवीस हजारच्या call सेल याच्याकडे एक आहे आणि याच्याकडे एक आहे. अजून चौथा ट्रेडर आला तर त्याला सुद्धा बाय करायचा असेल एकवीस हजारची call, तर तो आणि ह्याला जर कधी घ्यायची इच्छा असेल तर open interest जो आहे तो डेव्हलप होईल, वाढेल, तो होईल तीन, ठीक आहे. समजा ह्याला दोनच कॉन्ट्रॅक्ट घ्याय सेल करायचे आहेत आणि अजून जो पाचवा ट्रेडर येईल त्याला जर समजा एक सेल करायचा आहे आणि जो आपला चौथा येईल तो आणि पाचवा असा दोघांचा मिळून एक कॉन्ट्रॅक्ट परत जो आहे तो होईल, मग त्यावेळेला open interest जो आहे तो परत तीन होईल, ठीक आहे. ह्याचा आणि याचा एक, याचा आणि ह्याचा दोन आणि चौथा आणि पाचवा यांचा एक, असे तीन कॉन्ट्रॅक्ट जे ते होतील, म्हणून open interest जो आहे तो तीन होईल, ठीक आहे. आता दिवसाच्या शेवटी काय झालं, आता समजा हे ट्रेडर सी आणि ते डी वगैरे जे ते आपण विसरूयात. सुरुवातीला जे ती ह्यांनी एक केलेली होती पोझिशन क्रिएट, यांनी एक पोझिशन क्रिएट केलेली होती, त्याच पोझिशनमध्ये आता ह्याला वाटतंय की मला आता प्रॉफिट बुक करायचं आहे, याला वाटतंय मला लॉस बुक करायचा आहे, दोघांना पण पोझिशन स्क्वेअर ऑफ करायची आहे आणि मार्केटमध्ये दुसरं तिसरं कोणीच नाहीये, हे दोघंच आहेत, दोघांना संध्याकाळ मार्केटच्या एंड पर्यंत वाटतंय की आपल्याला पोझिशन बंद करायची आहे, तर हा सेल करेल आणि हा जो आहे तो बाय करेल. त्यावेळेस open interest जो आहे तो जो वाढलेला होता एकने, तर तो क्लोज होऊन जाईल, कॉन्ट्रॅक्ट open interest close होऊन जाईल आणि open interest जो आहे तो शून्य होईल. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने हे open interest असतो. म्हणजे दिवसभरामध्ये किती open interest बदलला त्याला म्हणतात change in open interest, आणि टोटल तो किती राहिला ह्या पूर्ण कॉन्ट्रॅक्टमध्ये, म्हणजे जी काही एक्सपायरी आपली सुरू होते, ही एक्सपायरी आता एक अकरा नोव्हेंबरची एक्सपायरी, तर त्याच्यामध्ये टोटल कॉलचा open interest किती आहे तर तो चोवीस लाख सदुसष्ट हजार आहे आणि पुढचा जो आहे तो तेवीस लाख नव्वद हजार आहे. तर अशा पद्धतीने तो जो आहे तो काउंट होतो. सगळ्या स्ट्राईक प्राइसचा हा इथं दिसतोय. आपण ह्या उदाहरणामध्ये एकवीस हजारचाच जो आहे तो काउंट केला, एकवीस हजारच्या कॉलचाच काउंट केला. आता हीच कंडिशन जी ती एकोणीस हजारची put बाय आणि सेलमध्ये सुद्धा होऊ शकते. ते उदाहरण समजून सांगतो. आता जर समजा ट्रेडर एला असं वाटतंय की मला मार्केट जे आहे ते खाली जाणार आहे तो काय करेल, एकोणीस हजारची put जी आहे ती बाय करणार आहे ट्रेडर ए. परंतु ती बाय कधी होईल, ज्यावेळेला ट्रेडर बी ला वाटेल की मला एकोणीस हजारची put सेल करायची आहे, कारण की ह्याला असं वाटतंय की मार्केट जे आहे ते एकोणीस हजारच्या वरती राहील किंवा वीस हजार पासूनच वरती जायला सुरुवात करेल, त्याच्यामुळे तो put जी ती सेल करतोय. तर अशा वेळेला या दोघांचा कॉन्ट्रॅक्ट होईल आणि open interest जो आहे तो एकनी डेव्हलप होईल. जर समजा ह्यांनी एकोणीस हजारची put दहा लॉटनी बाय करायची आहे तर ह्याला दहा लॉटनी सेल करावं लागेल, तेव्हा open interest जो आहे तो डेव्हलप होईल दहा. ठीक आहे. जर नवीन कोणी माणूस आला, ह्यांनी त्याची पोझिशन तशीच ठेवली, परंतु ह्याला आणि नवीन ट्रेडरला जर कधी ट्रेड करायचा असेल, याला सेल करायचा आहे आणि याला बाय करायचा आहे put, तर तो दहा लॉट जे आहे ते बाय करेल आणि ह्याचा सीचा ट्रेडर सीचा आणि ट्रेडर बीचा कॉन्ट्रॅक्ट होईल आणि त्यावेळेला open interest जो आहे तो सेम राहील. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि ह्यांनी पण सेल करून टाकला, यांनी त्याची पोझिशन जी ती क्लोज केली म्हणजे बाय करून टाकली, तर त्यावेळेला open interest जो आहे तो झिरो होईल. अशा पद्धतीने हे ओपन इंटरेस्टचं गणित जे आहे ते असतं. आता हे ओपन इंटरेस्टचं गणित आपल्याला का महत्वाचं आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला मार्केटच्या डायरेक्शन जे आहे त्या समजतात. हे समजणं जे आहे ते खूप महत्वाचं आहे. लोक गडबड करतात हे समजण्यामध्ये. जरी या ठिकाणी यांनी बाय केलेलं आहे, यांनी सेल केलेलं आहे, याची पण पोझिशन टर्मिनलमध्ये ओपन दिसते, याची पण टर्मिनलमध्ये ओपन दिसते, तर ह्या दोघांचं मिळून दोन open interest होत नाही, तर तो एकच होतो, कारण की कॉन्ट्रॅक्ट त्यांचा एकच असतो, म्हणून open interest जो होतो एक असतो. अशा पद्धतीने. तर जर समजा open interest, total open interest कॉलचा जास्त असेल तर मार्केट जे आहे ते डाऊन साईडला जाऊ शकतं, बिअरिश असू शकतं. आणि put चा open interest जर कधी जास्त असेल तर मार्केट जे आहे ते बुलिश साईडला असतं, असं एक आहे. तर हे जे आहे ते अजून मी चांगल्या पद्धतीने समजून सांगेल, पण थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं की put चा open interest जास्त म्हणजे put सेल करण्यामध्ये लोकांना इंटरेस्ट जास्त आहे, तर त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते वरती जातं. आणि कॉलचा open interest जर कधी कमी होतोय म्हणजे कॉलचे सेलर्स जे आहेत ते कमी होत आहेत, म्हणून मार्केट जे आहे ते वरती जात आहे. ठीक आहे. आणि त्याच्या विरुद्ध कॉलचा open interest जर कधी वाढला तर call रायटर्स जे आहेत ते मार्केटमध्ये वाढत आहेत, त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते खाली जाणार आहे आणि put चा open interest त्यावेळेला खाली जातो. कॉलचा open interest वाढला की put चा open interest खाली जातो. तर अशा पद्धतीने हे आपल्याला अनालिसिस करायचं असतं आणि आपली पोझिशन जी आहे ती घ्यायची असते. याच्यावर आणखी बरेचसे व्हिडिओज जे आहेत ते मी बनवून दाखवलेले आहे, तर तुम्ही आपली ऑप्शन चेन अनालिसिसची प्लेलिस्ट बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला ते व्हिडिओज जे ते दिसतील, बघत राहा. आणि पुढच्या वेळेस मी तुम्हाला या हिस्टॉरिकल डाटावर माहिती जी ती घेऊन येणार आहे. पुढचा जो व्हिडिओ असेल तो या हिस्टॉरिकल डाटावर मी दाखवणार आहे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.